नमस्कार. सुखी जीवनाचे शत्रू हा विषय आपण पाहत आहोत. याचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. बेशिस्तपणा, वाईट विचार व वाईट नियत यामुळे सुद्धा माणसाचे जीवन दुःखी होते. हे सुखी जीवनाचे शत्रू आहे. हे सुखी जीवनाचे प्रमुख शत्रू आहे. बेशिस्तपणा, वाईट विचार आणि वाईट नियत हे सुखी जीवनाचे प्रमुख शत्रू आहेत, कारण यामुळे सुद्धा जीवन दुःखी होते दुःखी होते. आता आपण एक एक मुद्दा पाहूया. आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आपण या अगोदरसुद्धा बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचं मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. तर आपण आता हे बेशिस्तपणा, वाईट विचार आणि वाईट नियत या एकेका मुद्द्याचं विश्लेषण आपण करणार आहोत. तर प्रथम घेऊया आपण बेशिस्तपणा. जीवन जगत असताना प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक बाबतीत शिस्त पाहिजे. शिस्त असल्याशिवाय कार्य चांगलं होत नाही, काम चांगलं होत नाही, त्या कार्याला, कामाला एक चांगलं रूप येत नाही, कार्याला, कामाला चांगली दिशा मिळत नाही, चांगला मार्ग मिळत नाही आणि कोणतंही काम उठून दिसत नाही. म्हणून माणसामध्ये शिस्त असली पाहिजे, शिस्तबद्धता असली पाहिजे, शिस्तबद्ध रीतीने वागलं पाहिजे, शिस्तबद्ध रीतीने बोललं पाहिजे, शिस्तबद्ध रीतीने राहिलं पाहिजे. म्हणजे एकूणच माणसामध्ये ज्ञानाबरोबरच शिस्त असणे आवश्यक आहे. बेशिस्तपणा असू नये, कारण बेशिस्तपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. बेशिस्त वागण्यामुळे कुठेही मान मिळत नाही, प्रतिष्ठा मिळत नाही, उलट अपमान होतो आणि जीवन दुःखी होतं आणि ते सतत दुःखी राहतं आणि चेहऱ्यावर कधीच आनंद झळकत नाही आणि आनंदापासून तो कोसो दूर जातो. म्हणून बेशिस्त वर्तन करू नये, बेशिस्तपणे वागू नये, कारण बेशिस्तपणे वागल्यामुळे अनेक प्रकारच्या संकटांना, समस्यांना, अडचणींना तोंड द्यावे लागते. पण कुठेही बेशिस्त वर्तन करू नये, बेशिस्त वर्तन ठेवू नये, बेशिस्तपणे बोलू नये, बेशिस्तपणे वागू नये. म्हणून बेशिस्तपणे काहीच करू नये, तर व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे, शिस्त पद्धतीने एखादं काम, एखादं कार्य केलं पाहिजे. कारण बेशिस्त वर्तन हे एक जहाल संकटाला आमंत्रण देते, निमंत्रण देते. म्हणून बेशिस्तपणा ठेवू नये.
एखादं कोणतेही काम करत असताना, काही करत असताना त्या कामामध्ये एक व्यवस्थितपणा असला पाहिजे, कामामध्ये एक दर्जेदारपणा असला पाहिजे, चांगुलपणा असला पाहिजे आणि त्या कार्याला, त्या कामाला चांगलेपणा, व्यवस्थितपणा तेव्हाच येईल, दर्जेदारपणा तेव्हाच येईल, चांगलं रूप तेव्हाच येईल, ते काम तेव्हाच उठून दिसेल जेव्हा त्या काम करणाऱ्या व्यक्तीमध्ये शिस्त असेल, शिस्तबद्धता असेल, तेव्हाच त्या कामामध्ये, त्या कार्यामध्ये, या कोणत्याही गोष्टीत, बाबीमध्ये एक रंगत येईल, चांगुलपणा येईल आणि व्यवस्थितपणा येईल. म्हणून बेशिस्त वर्तन करू नये, बेशिस्त वागू नये, बेशिस्त बोलू नये, बेशिस्तपणा ठेवू नये. कारण आपण बेशिस्त वागल्यामुळे मग आपल्याला कितीही ज्ञान असो, आपण कितीही हुशार असो, त्याला महत्त्व नसतं. कारण तुम्ही बेशिस्त वागले हा तुमचा फार मोठा गुन्हा झाला, हा फार मोठा तुमचा दोष झाला. कारण बेशिस्त वर्तनाने, बेशिस्तपणा ठेवून तुम्ही सर्व काही मातीत घातले. म्हणून याची दक्षता घ्यावी. कुठेही, कोण्याही ठिकाणी आणि केव्हाही बेशिस्तपणा ठेवू नये. कोणालाही बोलताना चांगल्या रीतीने, पद्धतशीरपणे, व्यवस्थितपणे बोलावे. बेशिस्तपणाने कोणालाही बोलू नये, बेशिस्तपणाने कोणतेही काम करू नये, बेशिस्त वर्तन करू नये. शिक्षण हे माणसाला शहाणपण शिकवते, समज शिकवते, शील शिकवते, चांगलं वागणे, चांगलं बोलणे, चांगलं राहणे, चांगली कृती करणे, सर्व व्यवहार चांगले करणे, योग्य चांगले नियोजन करणे, हे सर्व काही शिक्षण शिकवते. शिक्षण चांगले संस्कार शिकवते, शिक्षण चांगली वळण लावते, शिक्षण चांगली शिस्त लावते. बोलायचं कसं, वागायचं कसं, राहायचं कसं, याचं सर्व ज्ञान हे शिक्षण शिकवत असते. म्हणून शिक्षण घेतलेल्यांनी सुद्धा याची जाणीव ठेवायला पाहिजे, याचं ज्ञान ठेवायला पाहिजे. म्हणून बोलताना, वागताना या कोणतंही कार्य करताना शिस्तबद्धता ठेवणे आवश्यक आहे. जर त्याच्यात शिस्त नसेल, त्याच्यात बेशिस्तपणा असेल तर त्यास शिकून काही उपयोग नाही, त्याचा शिकून काही उपयोग नाही, किती मोठा सुशिक्षित होऊन काही उपयोग नाही आणि चांगले शिक्षण घेऊन सुद्धा काही त्याचा उपयोग नाही आणि फार मोठा विद्वान होणेही काही उपयोग नाही, फार फार मोठा ज्ञानी होणेही काही उपयोग नाही जर त्याच्यात शिस्त नसेल तर. म्हणून त्याने शिस्त ठेवली पाहिजे, चांगुलपणा ठेवला पाहिजे, बेशिस्तपणा ठेवू नये, कारण बेशिस्तपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. म्हणून बेशिस्तपणा ठेवू नका. कोणासोबतही बोलताना माणूस छोटा मोठा नसतो, कोणासोबतही बोलताना, मग तो साधारण मनुष्य असो, सामान्य जन असो, मोठा मनुष्य असो, कोणीही असो, या छोटा मुलगा असो, छोटं लेकरू असो, कोणीही असो, त्याच्यासमोर शिस्तपणे, व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे वागा, त्यांना बोला, व्यवस्थितपणे व्यवहार करा, शिस्तपणे वर्तन करा, चांगल्या रीतीने व्यवहार करा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगीन होईल, आनंदित होईल. असा विचार करू नका हा लहान आहे या मोठा आहे, म्हणून चांगलं वर्तन ठेवा, शिस्तनुसार वागा. निसर्गासोबत सुद्धा, या जनावरासोबत सुद्धा, या कोणत्याही वस्तूसोबत सुद्धा शिस्तनुसारच वागा. निसर्गासोबत शिस्तबद्धता ठेवसाल, जनावरासोबत शिस्तबद्धता ठेवसाल तर तुमचं जीवन चांगलं होईल, सुंदर होईल. वस्तूबाबतही शिस्तबद्धता ठेवा, कारण प्रत्येक बाबतीमध्ये शिस्तपणा असला पाहिजे. माणसाच्या बोलण्यासुद्धा शिस्त असली पाहिजे, माणसाच्या वागण्यासुद्धा शिस्त असली पाहिजे, माणसाच्या काम करण्यामध्ये सुद्धा शिस्त असली पाहिजे, आचरण करण्यामध्ये सुद्धा शिस्त असली पाहिजे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक बाबीमध्ये शिस्तबद्धता असणे आवश्यक आहे. तर त्याचे जीवन चांगलं होईल आणि त्याचा मान राहील, त्याचा सन्मान होईल, त्याची कीर्ती होईल, त्याचं नाव गाजेल.
म्हणून शिस्तबद्धता असणे आवश्यक आहे. बेशिस्तपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. आता याचा पुढचा मुद्दा म्हणजे वाईट विचार. वाईट विचार हे सुद्धा सुखी जीवनाचे शत्रू आहे. कारण वाईट विचाराने कोणतंच काम होत नाही. वाईट विचाराने जीवन दुःखी होते. म्हणून वाईट विचार ठेवू नये. मन हे आपलं चांगल्या वाईट विचारांनी भरलेलं असतं. मनामध्ये असंख्य विचार असतात. मनात असंख्य विचारांचा प्रवाह वाहत असतो. म्हणून आपल्या मनामधील वाईट विचारांना फेकून द्यायचं, ते चांगले विचार घ्यायचे. वाईट विचारांना जागा द्यायची नाही, कारण वाईट विचारांनी जीवन उद्ध्वस्त होतं. वाईट विचारांनी जीवन नरक बनतं. म्हणून वाईट विचार घेऊ नका, चांगले विचार घ्या. कारण वाईट विचार हे सुखी जीवनाचे शत्रू आहे. म्हणून कोणालाही, कोणाबद्दलही, कोणाविषयीही वाईट विचार ठेवू नका. कोणासोबतही वागताना चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा. कोणालाही एक दोन शब्द चांगलं बोला. कोणाचंही वाईट बोलून मन दुखू नका. म्हणून तुमचे विचार उच्च ठेवा, चांगले ठेवा, दर्जेदार ठेवा. कारण वाईट विचारांनी सुद्धा तुमचं फार मोठं नुकसान होतं आणि तुमचं जीवन एकदम कंगाल नरक बनतं. वाईट विचार ठेवसाल तर मातीत जासाल, वाईट विचार ठेवसाल तर नरकात जासाल, वाईट विचार ठेवसाल तर सर्व काही गमावून बसाल. म्हणून बोलताना वाईट बोलसाल, परंतु नंतर मात्र पश्चातापाच्या आगाने जळसाल. म्हणून कोणीही असो, लहान असो, मोठा असो, कोणीही असो, कोणाबद्दलही, प्राण्याबद्दलसुद्धा, निसर्गाबद्दलसुद्धा, व्यक्तीबद्दलसुद्धा, लहान असो, मोठा असो, लेकरू असो, कोणी असो, कोणाबद्दलसुद्धा चांगले विचार करा. सर्वांबद्दल चांगला विचार करा. सर्वांविषयी चांगले विचार ठेवा. सर्वांसोबतही आदराने वागा, प्रेमाने वागा, सर्वांना प्रेमाने बोला, आदराने बोला. म्हणून आपले विचार चांगले ठेवा. कारण आपले हे विचार जे असतात त्या विचारांनाच आपण विचारांनीच आपण गणल्या जातो. या विचारामुळेच आपली ओळख होते. म्हणून विचार हे माणसाचे विचार हे माणसाचे रत्न कारंजे आहे.
कारण विचारच हे जीवन सुखी बनवतात आणि जीवन दुखी बनवतात. विचारामुळेच माणसाचे जीवन आनंदी होते, तर विचारामुळेच माणसाचे जीवन दुखी होते. विचारामुळेच यश मिळते, तर विचारामुळेच अपयशसुद्धा मिळते. विचारामुळेच आपली मान खाली जाते, विचारामुळेच आपली मान वर जाते. विचारामुळेच आपल्याला मान सन्मान मिळतो, तर विचारामुळेच आपला अपमान होतो. म्हणून चांगले विचार ठेवा, दर्जेदार विचार ठेवा, वाईट विचार फेकून द्या, कारण वाईट विचार हे सुखी जीवनाचे शत्रू आहे. म्हणून वाईट विचार करू बी नका, वाईट विचार ठेवू बी नका, वाईट विचारांना जागा देऊ नका. मनामधून वाईट विचार काढून टाका. कोणाबद्दलही, प्राण्यांबद्दल, व्यक्तीबद्दल, पशुपक्ष्यांबद्दल, निसर्गाबद्दल, वस्तूबद्दल, सर्वांबद्दल चांगला विचार करा, चांगले विचार ठेवा, तर तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल. म्हणून कोणाबद्दलही चांगले विचार करा, मनात विचार करा, सर्वांचं चांगलं व्हावे, सर्वांचं चांगलं व्हावे, सर्वांचं चांगलं व्हावे, आणि म्हणून सर्वांबद्दल चांगला विचार ठेवा. अशा प्रकारे आपला पुढचा मुद्दा आहे वाईट नियत. वाईट विचाराबरोबरच आपली नियतसुद्धा साफ ठेवा, नियतसुद्धा चांगली ठेवा, दुसऱ्यांबद्दल चांगला विचार करा, दुसऱ्यांबद्दल चांगलं मत ठेवा, दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं, आपलंही चांगलं व्हावं अशी नियत ठेवा. तुमची नियतमध्ये जर खोट असेल, तुमच्या नियतमध्ये जर कपट असेल, तर तुमचं काम चांगलं होणार नाही आणि तुम्ही कधीच आनंदी सुखी राहणार नाही. वाईट विचार ठेवल्यानंतर आनंदी सुखी कधीच राहणार नाही. तसंच वाईट नियत ठेवल्याने, नियतीत खोट ठेवल्याने, नियतीत कपटपणा ठेवल्याने तुम्ही आनंदी सुखी कधीच राहणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर आनंद कधीच झळकणार नाही. म्हणून दुसऱ्यांबद्दल कोणाबद्दलही वाईट नियत ठेवू नका. वाईट नियत ठेवून त्यास फसू नका. कोणावरही कोणावरही तुम्ही वाईट नजर ठेवू नका. कोणालाही वाईट नजरेने बघू नका. तुमची नियत साफ ठेवा, तुमचे विचार चांगले ठेवा, तुमचं मन सुंदर ठेवा. मनात कपट ठेवू नका, मनात खोट ठेवू नका. सर्वांसोबत चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, प्रेमाने राहा. कोणाचा भरोसा तोडू नका, कोणाचा विश्वास तोडू नका, कोणाला धोका देऊ नका, कोणाची फसवणूक करू नका, कोणाचा विश्वासघात करू नका. म्हणून आपलं मत मन चांगलं ठेवा, साफ ठेवा, आपली नियत चांगली ठेवा. नियत चांगली असेल तर तुमचं सर्व काही चांगलं होईल, तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल, रंगीन होईल, छान होईल. म्हणून आपली नियत चांगली ठेवा, साफ ठेवा.
कारण ज्याची नियत साफ असते, ज्याचं मन सुंदर असते, त्याच्या मनामध्ये कोणतेही कपट नसते, त्याच्या मनामध्ये कोणाविषयीही वाईट विचार नसतो, त्याच्या मनामध्ये सर्वांविषयी प्रेम असते, ज्या मनामध्ये सहानुभूती असते, ज्या मनामध्ये सर्वांविषयी आदर असतो, असाच मनुष्य पुढे जातो, यशस्वी होतो आणि त्याचं जीवन रंगीन, सुंदर, छान बनतं. म्हणून नियत आपली साफ ठेवा, चांगली ठेवा. कोणाबद्दलही चांगला विचार करा. म्हणून चांगली नियत ठेवा, साफ नियत ठेवा. अशा प्रकारे आपण बेशिस्तपणा, वाईट विचार व वाईट नियत ही सुखी जीवनाचे शत्रू आहेत हे आपण पाहिलं. याचं स्पष्टीकरणसुद्धा आपण केलेलं आहे. म्हणून बेशिस्तपणा ठेवू नका, वाईट विचार करू नका आणि वाईट नियत ठेवू नका. तुमचं जीवन सुंदर सुखी बनवायचं असेल, चांगलं सुंदर रंगीन बनवायचं असेल, आनंददायक बनवायचं असेल, भरगच्च यशावर तुम्हाला पोहोचायचं असेल, तुमच्या चेहऱ्यावर सतत आनंद झळकवायचा असेल, सतत प्रसन्न राहायचं असेल, तर तुम्ही बेशिस्त वर्तन करू नका, वाईट विचार करू नका, वाईट विचार ठेवू नका आणि वाईट नियत ठेवू नका. तर चांगली नियत ठेवा, चांगले विचार ठेवा आणि शिस्त ठेवा, तर तुमचं जीवन चांगलं होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.